Such marriages as many of us are a major issues ते सगळ्यात मॅक्झिमम ग्रो झाली बारा सुमार ब्रांचीज झाले ऑल ओव्हर आणि गोयातली सगळ्यात रिस्पेक्टेड बँक असा आहे जे अडीच महिन्या पहिली हा रिनोव्हेशन करतात आज आता अडीच महिन्यानंतर परत ब्रांच शिफ्ट झाली असतात आणि आज त्याचे ओपनिंग केले केलं आता त्यांच्या लक्षात आले की बिचोले या एरियेत सामान्य खातीर सामान्यांची सामान्य अशी बँका असं एक त्यांचे स्वप्न असं आणि ते स्वप्न घेऊन त्यांच्यानी ही बँक त्यांना सुरू केली आणि आज बरं दिसतं की त्या बँके नंबर वन बँक अशी गेली आहे म्हणजे ऑडिटरच्या दृष्टीने म्हणा किंवा जे जे आरबीआय असू सगळ्यांटीज जो आता तर हॅपी पण कस्टमर सर्विसुद्धा ज्या बँकेची आज बेस्ट म्हणून समजली वता त्यातून बिजोली वर्ग कॉपरेटिव्ह बँकेची घटना घडली वता त्यांना कॉपरेटिव्ह क्षेत्रात सहकार क्षेत्र जे म्हणतात सहकार क्षेत्रातली बँको खऱ्या अर्थात लोकांचे बँको असे असतात सामान्य मनशाची बँका तेच ध्येय समोर दोन ही बँक काम करत असतात या बँकेचे स्टाफ जेव्हा बोर्ड ऑफ डायरेक्टर्स जेव्हा आणि इतर सगळे जे सपोर्ट बँकेशर असतात ते सदांच बँकेकडे बँकेकडे हे आपली बँक पळतात आणि त्यांच्या सपोर्टाचे बँक आज इतक्या हायटीचे पाहू शकले त्यांना ते बँक बरी वायट धरता रैकिंग एफ एस डब्ल्यू एम फाइनेंशियली साउंड वेल मैनेज बैंक आई एम प्राउड ऑफ इट। सगन इम्पोर्टंट सभी बैंक एनपी बहुत अच्छा नेट एनपी जीरो पर्सेस एकदम बेस्ट आ बिचोली परमन जाण सांगले पाहिजे जा ते आम्ही मानिन आम्ही पेंडे अर्बन साहेब समजून आम्ही हांगा सर अण्णा जो असतात त्यांचे आम्ही सतरा अठरा वर्षा आमचे संबंध म्हणजे अण्णा हा पेंडे लोकसभेत राहिलो त्यांना आमचे संबंध अण्णा हो ट्रस्ट वर जी मनीस त्याच्यावर विश्वास आम्ही बिचोली अर्पण नाव खबर ना अण्णाची बँक आणि हे सगळे आमचे लोक नावापेक्षा जे डायरेक्टर असा पण ते ट्रस्ट वरती असतात ते अकाउंट रावतात आता आम्ही आताच उलयतले अशी बँक आम्हाला मेळाली की आमचे सौभाग्य आणि आम्ही आमचं सगळं सपोर्ट देतले तुमचा सपोर्ट सगळ्या शेअर होल्डरचा सगळ्या कस्टमरचा सपोर्ट जो इतकी वर्षा जो आमच्या बँकेन दिल्ली असा तो चालूच असो आणि एज अ बोर्ड ऑफ आम्ही ट्राय करता बँक कशी वाढोवची तुमच्या सपोर्टात आम्ही शुअर आम्ही बँक

आणि ह्या बँकेचे लास्ट दोन वर्ष नेट एनपेज झिरो पर्सेंट आणि ग्रॉस एन बिलो सिक्स पर्सेंट सेकंड थिंग एक कॉन्सेप्ट असतात एटीन पर्सेंट नॉर्मली इट शुड बी ट्वेल्व पर्सेंट असे इन अप जाता एटीन पर्सेंट हा आणि साऊंड अँड वेल मेनेज कॉपरंशियली साऊंड अँड वेल बँक जाल्यार आमचे बोर्ड ऑफ डिरेक्टर्स आहात ते ऑल अबव पाहत त्यांका बँके बँक बरी चाललेली जाय कस्टमरांची कामां जाल्ली जाय कस्टमरांक लोनां मेळलेली जाय वेवस्थीत रिकवरी जाल्ली जाय हे तांचे तांकां दुसरो कसलोच इंटरफिरन्स तांचो खंयच्याच डिसिजन नासता ते आमी पॉलिसी अंडर द गायडन्स ऑफ डायरेक्शन दिता त्या प्रमाणे फुडें पेडण्याची ब्रांचीची प्रगती लोकांनी सहकार्य भरपूर देऊन आमचे ह्या पदारे बँक पावले आणि कम्पेरेटिव्हली बाकीच्या परस आमची सर्व्हिस असा ती डोरस्टेप म्हणजे आम्ही कस्टमर येतलो आणि सांन घेतलो किंवा आयल्या बरोबर आम्ही संपर्क करतात आणि इमिजिएटली त्याची निडफूल असा त्या प्रमाणे आम्ही त्यांना हे करतो अशी आमची सर्व्हिस सो so, अशीच आमची पुढे सर्व्हिस रावतली लोकांनी सहकार्य आम्हाला दिवचे आणि कडल्यान आम्हाला हंड्रेड पर्सेंट बऱ्यापैकी सहकार्य मिळत असा त्याबद्दल त्यांचे थँक्स आणि नवीन आमची इनॉग्रेशना बद्दल पुढे आम्ही असेच कार्य चालू करतो